तर मंडळी, Konkancha Manish चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत असा आणि आज मी जात आहे तळावाड्यामध्ये. तळावाड्यामध्ये काय असा तर प्रसिद्ध असलेली घडाची जत्रा म्हणजे केळीच्या घडांची जत्रा असतात. तिकडे नवस बोलले जातात. तिकडे फर्स्ट टाइम जातोय तर बघूया आता तिकडे तुमका घडांची जत्रा दाखवतोय, काळादेवाची जत्रा अशी म्हणतात. तर थेट तिकडे जाऊया आणि बघूया जत्रा कशी असता काय असता. तर मी पण पहिल्यांदा जातोय, तुम्ही पण गेला असा अगोदर, पण माझ्याबरोबर पण चला जाऊया जत्रेक. मित्रांनो मी आता तळावड्याला आलोय, इकडे काळोबा प्रसन्न. तर तुमका मी दाखवते जत्रेक आता किती गर्दी असते. मी फर्स्ट टाइम इला तर ह्या जत्रेक नवस बोलले जातात, केळीचे घड बांधतात. तर तुमका मी दाखवते आता जत्रा कशी असतात आणि काय असतं आणि कशी देवाक केळी ठेवतात आणि कसे नवस बोलतात तुमका दाखवते. तर चला तर जाऊया. तर मित्रांनो तुम्ही इकडे बघताय हे सुंदर सुंदर केळीचे घड. हे लोक खूप लांब लांबून येतात आणि जो काय नवस असतात तो देवाकडे बोलतात आणि हे दरवर्षीप्रमाणे ते घड ठेवत जातात. हे घडांची किंमत पण आज त्यांका बहुत महत्त्व दिला जाता, त्यामुळे किंमत पण त्यांची खूप जास्त आहे. 300, 350, 400 रुपये अशी किंमत आम्ही विचारले तर. तर मित्रांनो तुमका पुढे मी दाखवतोय तर इकडे एक झाड असा ओवळीचं झाड म्हणून, तिकडे ते केळीचे घड वगैरे ठेवतात आणि तिकडे नवस बोललं जातं. तर पुढे तुम्ही बघ शकता. तर चला आपण पुढे जाऊन तुमका मी दाखवतो. मित्रांनो व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, कारण केळीचे घड कसे बांधले जातात ते तुमका मी व्हिडिओमध्ये दाखवतो आहे. तर शेवटपर्यंत तुम्ही असेच व्हिडिओमध्ये बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जर नवीन असाल तर. तर चला जाऊया मंदिरात.
तर मित्रांनो मी थेट पोचले श्रीदेव काळोबा प्रसन्न या देवस्थानाच्या समोरच. समोर तुम्ही बघताय हे केळींचे घड पूर्णपणे बांधून ठेवले. ते माटवी कशी आहे त्या केळींचे घड बांधून ठेवले असत. आणि ह्या झाड असा आता ओवळीचं झाड असा, त्यात देवाचं देवस्थान असा. आणि इकडे केळी वगैरे ठेवून जे नवस वगैरे बोललं जातं. आणि जो केळीचे घड बघताय ते माटवी बांधून ते नवस जे लोक असत, भक्त असत ते फेडू घेतात, तुम्ही पाहू शकता.
जमवुनी पोरे यमुनेच्या तीरी गेला, जमवुनी पोरे यमुनेच्या तीरी गेला, जमवुनी पोरे. जमवुनी पोरे यमुनेच्या तीरी गेला, जमवुनी पोरे यमुनेच्या तीरी गेला, वाटीतो गोपाळ गोपाळ
तर मंडळी आता जत्रा पोहून झालेली असा, आता आम्ही जातो आता घराकडे. आणि व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ जर तुमका आवडला असेल तर नक्की एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसं झालं आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत.